सौ. ज्योती विश्वास देशपांडे, पुण्यातील कोथरूडच्या रहिवासी. त्यांना अचानक रक्ताची उलटी झाली. या कारणामुळे त्यांना तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे अनेक दिवस उपचार झाले, अनेक टेस्ट देखील करण्यात आल्या, परंतु त्यांच्या प्रकृतीत अपेक्षित सुधारणा झाली नाही.
नमस्कार, माझं नाव सौ. ज्योती विश्वास देशपांडे. मी पौड रोड कोथरूडला राहते. 8 मार्च 2024ला मला सकाळी 6 वाजता रक्ताची उलटी झाली आणि ती एवढी मोठी होती की म्हणजे आमच्या घरातले तर सगळे घाबरले आणि मला तिथेच आमच्या जवळचे एक हॉस्पिटल आहे तिथे ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे इंडोस्कोपी, सोनोग्राफी सगळ्या गोष्टी झाल्या. मी तिथे 5 ते 6 दिवस ॲडमिट होते. पण तेव्हापासून एक भीती बसली की आता आपलं काही खरं नाही.
10 जुलै 2024 रोजीच्या रिपोर्टनुसार त्यांच्या स्प्लीनचा आकार 17.2 सेंटीमीटर इतका वाढलेला होता. त्यांचे हिमोग्लोबिन 7 इतके कमी झाले होते आणि प्लेटलेट्सचे प्रमाणही कमी झाले होते. सौ. ज्योती देशपांडे यांचे लिव्हर खराब झाल्यामुळे त्यांच्या स्प्लीनचा आकार वाढलेला होता. त्यामुळे त्यांचे स्प्लीन काढून टाकावे लागेल, तसेच भविष्यात लिव्हर ट्रान्सप्लांट करावे लागेल असे नामांकित डॉक्टरांनी सांगितले.
स्प्लीनची साईज म्हणजे तेव्हा खूप वाढली होती, ती 17-19 पर्यंत वगैरे अशी गेली होती आणि आत्ताची रिपोर्टमध्ये ती 15 आलेली आहे, म्हणजे ती खूपशी कमी आलेली आहे. आणि तेव्हाच आम्हाला त्या ज्या एका डॉक्टरांनी, प्रख्यात डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांनी आम्हाला की ती स्प्लीन तुम्हाला काढावीच लागेल, दुसरा पर्याय नाही, असा आम्हाला एक ऑप्शन दिला होता. परंतु आम्ही इथे गेल्यानंतर सर म्हणले की तसं काही करायचं नाही आपल्याला, ही स्प्लीनची साईजही आपण कमी आणू आणि तुमचा बाकीचा जो लिव्हरचा मेन प्रॉब्लेम आहे तो पण आपण सॉल्व्ह करू. आणि त्याप्रमाणे माझी स्प्लीनची साईज आत्ता तरी 15 आहे, म्हणजे कालच रिपोर्ट केले तर त्याच्यात स्प्लीनची साईज माझी 15 आली की जी माझी 17-19 पर्यंत होते. त्यावेळेस माझं 7 हिमोग्लोबिन होतं.
कुटुंबातील नातेवाईकांच्या सल्ल्याने त्यांनी मॉडर्न homeopathy उपचार सुरू केले. फक्त 3 महिन्यातच त्यांच्या तब्येतीत लक्षणीय सुधारणा दिसू लागली. त्यांना रक्ताच्या उलट्या होणे आणि पित्ताचा त्रास पूर्णतः कमी झाला. पोटदुखी दूर झाली. फक्त 3 महिन्यात त्यांच्या स्प्लीनचा आकार 17.2 सेंटीमीटर वरून 15 सेंटीमीटर इतका कमी झाला. त्यामुळे त्यांना स्प्लीन काढून टाकण्याची आवश्यकता भासली नाही आणि त्यांना अधिक ताजेतवाने वाटू लागले.
माझे एक नातेवाईक आहेत की त्यांनी इथं ट्रीटमेंट सुरू केली आणि त्यांना खूपसे चांगले रिझल्ट आहेत. तर त्यांनी आम्हाला एक सेकंड ओपिनियन की तुम्ही इथे एक जाऊन बघा. तर आम्ही एक 8-10 दिवस गेल्यानंतर की विचार केला की म्हणलं की इथं ॲलोपॅथीनी काही होण्यापेक्षा आपण होमिओपॅथीकडे वळावं. आणि तो आमच्यासमोर तो एक आमचं हे होतं की बाबा त्या रिलेटिव्हला जर एवढे चांगले गुण आले तर आपणही त्याच्याकडे स्विच ऑफ व्हावं. म्हणून मग आम्ही त्यांच्याकडनं तो पत्ता घेऊन आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर आम्ही डॉक्टरांशी बोललो, सगळी हिस्ट्री सांगितली आणि त्यांनी पहिल्या भेटीतच आम्हाला पूर्ण शाश्वत केलं की आता तुम्ही याच्यातून नक्की बरे व्हाल. आणि त्याप्रमाणे खरंच मी आज 3 महिने ट्रीटमेंट घेते, पहिली जी मी 8 मार्चला होतं की मी आशा सोडली होती की नाही, आता आपलं काही खरं नाही, पण आता मात्र त्यांनी खूपसं हे केलेलं आहे की मी आता याच्यातनं नवीन उभारी घेऊ शकते आणि ह्या ट्रीटमेंटमुळे मला खूपसा फरक पडलेला आहे. म्हणजे माझे पहिले रिपोर्ट आणि आत्ताचे रिपोर्ट त्याच्यात खूपसा फरक आलेला आहे.
मॉडर्न homeopathy उपचारानंतर 27 नोव्हेंबर 2024 च्या रिपोर्टनुसार त्यांचे हिमोग्लोबिनचे प्रमाण 11.6 इतके वाढले. प्लेटलेट्सची संख्या 1.12 लाख झाली. त्यांचे इतर सर्व रिपोर्ट्स ही नॉर्मल होत आहेत.
तेव्हा हिमोग्लोबिन माझं खूपच कमी होतं, त्या मानाने आत्ता खूप चांगलं आहे. सरांचं औषध घेतल्यानंतर महिन्याभर चेकिंग केल्यानंतर माझं ते 10 पर्यंत गेलं. म्हणजे एका महिन्यातच मला ते हिमोग्लोबिनचं प्रमाण माझं वाढलेलं दिसलं. आत्ता माझं हिमोग्लोबिन 11.7 आहे. आत्ता केलेले रिपोर्ट आणि ते मागच्या वेळेसपेक्षाही आत्ता कम्पेअर करता खूपसे चांगले झालेले आहेत.
आता सौ. ज्योती देशपांडे मॉडर्न homeopathy च्या उपचारासह स्वस्थ आणि आनंदी जीवन जगत आहेत.